ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. दत्तप्रभूंना औदुंबर वृक्षाप्रती खूप प्रेम आहे आणि औदुंबर तळी त्यांचा निवास असल्याचे सर्वश्रुत आहे. अनेक पुण्यवृक्ष तेजून काय प्रीती औदुंबरी असा प्रश्न विचारल्यावरून 19व्या अध्यायात श्रीगुरूंनी औदुंबर वृक्षाची महती सांगितलेली आहे. ती अशी की श्री नृसिंह सरस्वतींनी औदुंबराचा संबंध श्री नृसिंहांशी असलेला स्पष्ट केला आहे. हिरण्यकशिपूचा श्री नरसिंहांनी वध केल्यानंतर भगवंताच्या हाताची अतिशय आग होत राहिली. त्यावेळी लक्ष्मीने एक औदुंबराचे फळ आणले आणि तयेवेळी शीतलार्थ नखे रोवली औदुंबरात, विषाग्नी झाला शांत, उग्र नरसिंह शांत झाला. अशा औदुंबरास दत्तपंथीयात कल्पवृक्षाचे स्थान प्राप्त झाले आहे. या वृक्षाचे महात्म्य वर्णन करताना गुरुचरित्रकारांनी असे म्हटले आहे की, तया समयी औदुंबराशी देती वर ऋषिकेशी, सदा फळीत तू होशी कल्पवृक्ष तुझे नाम. जे जन भजती भक्तीशी काम्य होय त्वरितसी, तूच देखितेशी परियेसी उग्र विष शांत होय. जे सेवतील मनुष्यलोक अखिल काम्य पावोनिक, फळ प्राप्त होय निके पापा वेगळा होय नर. वांजनारी सेवा करिता पुत्र होतील तिसी त्वरिता, जे नर असतील दैन्य पीडिता सेवित होतील स्त्रियायुक्ता. तुझी छाई बैसेन जे जन करीती जपा अनुष्ठान, अनंत फळ होय ज्ञान कल्पिले फळ होय त्यासी. तुझे छाई जळात स्नान करिता पुण्य बहुत, भागीरथी स्नान करी तितके पुण्य परियेसा. तूच सेविता त्या नरासी व्याधी नव्हती कवने दिवसी, ब्रह्मब्रह्मादी महादोषी परिहार होती परियेसा. जे जे कल्पुनी मानसी तूच सेविता भावेशी, कल्पना पुरती भरसी कलियुगे कल्पवृक्ष तुची. सदा वसो तुझपाशी लक्ष्मीसहित शांतीशी. म्हणून वर देती हर्षी नरसिंह मूर्ती तयेवेळी, ऐसा वृक्ष औदुंबर कलियुगी तोच कल्पतरू. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.